हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भात GR काढला, मात्र सरकारच्या या निर्णयाविरोधात ओबीसी नेत्यांनी मात्र दंड थोपटले. सरकारने या निर्णयाच्या माध्यमातून ओबीसी आरक्षणाच्या नरडीचा घोट घेतलाय, तसंच ओबीसींचा केसानं गळा कापला अशा टीका ओबीसी नेत्यांकडून होताना दिसतायत. अशातच मंत्री छगन भुजबळ यांनी सुद्धा या निर्णयाविरोधात आपण दंड थोपटणार असल्याचे संकेत दिले आणि नुसते संकेत न देता छगन भुजबळ यांनी मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे संपूर्ण महायुतीमध्येच नाराजी नाट्य सुरू झालंय का असा प्रश्न पडतोय. आपण जर काही वर्षांपूर्वीचं राज्यातलं राजकारण पाहिलं तर मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसींच्या मुद्द्यावरच शिवसेना सोडण्याचा निर्णय घेतलेला. तेव्हा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मंडल आयोगाच्या विरोधात निर्णय घेतला होता. तेव्हा छगन भुजबळ यांनी शिवसेनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. छगन भुजबळ हे शिवसेनेतून बाहेर पडणं हे शिवसेनेतील पहिलं सगळ्यात मोठं बंड होतं. आजच्या घडीला राज्याचं राजकारण ज्या वळणावर येऊन पोहोचलंय म्हणजेच काय तर मराठा आरक्षणाचा प्रश्न, ओबीसी आक्रमक झालेत. एकीकडे ओबीसींकडून मराठा आरक्षणाच्या या संपूर्ण निर्णयाला विरोध केला जातोय, अशात आतापर्यंत छगन भुजबळ यांनी त्यांची भूमिका म्हणजेच ओबीसींच्या बाजूने असणारं त्यांचं मत हे ठामपणे मांडले. त्यामुळे ओबीसींबाबत भुजबळांची असलेली भूमिका पाहता महायुतीला किंवा एकूणच सरकारला भुजबळांची नाराजी ही परवडणारी नसणारे असं चित्र पाहायला मिळते. अशातच बुधवारी मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीला छगन भुजबळ हे उपस्थित राहिले नाहीत आणि त्यांनी घेतलेला हा निर्णय फार महत्त्वपूर्ण आणि तितकाच मोठा असल्याचं आता बोललं जात आहे. या बैठकीला अनुपस्थित राहण्यामागचं कारण, त्याच्या मागची नाराजी भुजबळांची ही आहे की मराठा आरक्षणाबाबत सरकारने जो काही निर्णय घेतला त्यामध्ये ओबीसींचं आरक्षण संपलं, आपलं आरक्षण हे हिसकावून घेण्यात आलं असं भुजबळांचं म्हणणं आहे. दरम्यान या सगळ्या नाराजी नाट्यानंतर किंवा छगन भुजबळांच्या भूमिकेनंतर ओबीसींसाठी बुधवारी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत उपसमिती स्थापन करण्याला मान्यता देण्यात आली आहे. तसंच या समितीत किती आणि कोण सदस्य असतील त्यांची नावंही जाहीर करण्यात आली आहेत. त्यानुसार या समितीमध्ये चंद्रशेखर बावनकुळे हे उपसमितीचे अध्यक्ष असणार आहेत. उपसमितीमध्ये भाजपचे 4, शिवसेनेचे 2 आणि राष्ट्रवादीचे 2 असे मंत्री असणार आहेत. ओबीसींच्या शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक योजनांसाठी ही ओबीसी उपसमिती काम करणार आहे. तसंच मराठा आरक्षणांविषयक उपसमितीच्या धर्तीवर ओबीसींसाठी ही उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. आता घेण्यात आलेल्या या निर्णयानंतर तरी छगन भुजबळ यांची नाराजी संपणार का हे पाहावं लागणार आहे. पण या सगळ्याबद्दल तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.